नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. शाळांचं खाजगीकरण न करता सरकारी शाळांसाठी दिल्ली पॅटर्न राबवावा अशी मागणी बुलढाण्यातील नांदुरा तालुक्यातील नागरिकांनी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात निंबादेवी संस्थान निंबोळा येथे 105 जोडप्यांनी महायज्ञ करून सरकारला जागे करण्यासाठी निंबाईकडे साकडं घातलंय. राज्यातील जिल्हा परिषदांची सध्याची अवस्था पाहता शाळांचं खाजगीकरण न करता सरकारी शाळांसाठी दिल्ली पॅटर्न राबवावा. नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीनं सुरू केलेली शेतकरी कन्यापुत्र अभ्यासिका उपक्रम राज्यभर राबवा, त्याचबरोबर गाव तिथं अभ्यासिका सुरू कराव्यात. या मागण्यांसाठी नांदुरा परिसरातील नागरिकांनी सरकारला सुदबुद्धी सुचावी म्हणून निंबाईकडं महायज्ञ करून साकडं घातलंय. राज्यातील सरकारी शाळांमधील शिक्षणाचा सुमार दर्जा पाहता ग्रामीण भागातील विद्यार्थी विकासापासून वंचित असून तात्काळ सरकारनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यावा यासाठी निंबोळा गावात असलेल्या निंबादेवीकडे तब्बल 105 दाम्पत्यांनी एकाच वेळी महायज्ञ करून साकडं घातलंय.
दादा, जिल्हा परिषद शाळेचं खाजगीकरण करू नये. जिल्हा परिषदच्या शाळा ह्या दिल्लीच्या पॅटर्नप्रमाणे करण्यात याव्या आणि जे नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीने MPSC UPSC अभ्यासिका जे चालू केली, हा अभ्यासिका पॅटर्न महाराष्ट्राच्या प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीत राबवावा आणि प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये अभ्यासिका सुरू करावी. आणि जो नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीने जे अभ्यासिका पॅटर्न हा महाराष्ट्र चालू केला, याच्यातून आजपर्यंत 162 विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये नोकरीवर लागले आहे. हा जर पॅटर्न महाराष्ट्राच्या प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीत राबवला तर याच्यामधून शेतकऱ्याच्या मुलाचं चांगलं जीवन उंचवेल. याच्यासाठी 105 जोडप्याचा आम्ही निंबादेवी प्रार्थना केली आणि आमच्या शासनाला एवढेच म्हणणे आहे की हा पॅटर्न महाराष्ट्राच्या प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समिती राबवा आणि जिल्हा परिषदच्या शाळा खाजगीकरण करू नये.
शेतकऱ्यांची आणि शेतकरी शेतमजुरांच्या मुलांना निश्चितच नोकऱ्यांमध्ये बराचसा टक्का वाढेल आणि खाजगीकरण जे जिल्हा परिषद शाळांचं सुरू केलेलं आहे ते जर थांबवलं तर गरीब आणि गरीब मजुरांचे शेतकऱ्यांच्या मुलांना निश्चितच अभ्यासामध्ये फायदा होईल आणि त्याचा परिणाम त्यांना नोकऱ्यांमध्ये येईल, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधरेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.